नमस्कार बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, मी आपल्याशी आज बोलत आहे एका मोठ्या चळवळीतील नेत्याच्या संदर्भामध्ये. त्यांचं नाव आहे जयराम विठ्ठल पवार. हे जयराम विठ्ठल पवार यांचा जन्म झालेला आहे पंधरा जुलै एकोणीसशे चव्वेचाळीसला कोकणातील चिपळूण तालुक्यातील एका गावामध्ये. तर या नावाने बहुतेक जण ओळखणार नाहीत, परंतु जवी पवार म्हटलं की अनेक जण ओळखतील. ते जवी पवार यांच्या संदर्भामध्ये मी आपल्याशी थोडक्यात बोलत आहे, तरी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लोककवी वामनदादा कर्डक यांचं गाणं प्रसिद्ध आहे, तुफानातील दिवे. एकोणीसशे सत्तर सालाच्या दशकाच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये दलित समाजामध्ये किंवा आंबेडकरी समाजामध्ये जे तरुण तयार निर्माण झाले अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आणि अन्याय अत्याचाराविरुद्ध संघर्ष करण्यासाठी उभे राहिले. आमचा वाटा आम्हाला मिळाला पाहिजे, संविधानाने दिलेल्या ज्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या आम्हा आमच्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत. आणि वंचित घटक, शोषित घटक, गावकोसाबाहेरील घटक, दलित, आदिवासी, शेतकरी, मजूर आणि सर्व सर्व वर्गासाठी संघर्ष करण्यासाठी उभे राहिले ते तुफानातील दिवे. त्यापैकीच एक म्हणजे जवी पवार साहेब. दलित पॅन्थरची स्थापना त्यांनी केलीच, परंतु पुढे मास मुव्हमेंट या नावाची देखील संघटना त्यांनी स्थापन केली. तर त्या दलित दलित पॅन्थर ते मास मुव्हमेंट आणि मास मुव्हमेंटच्या नंतर माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्याबरोबर असतानाच शेवट ते आंबेडकर कुटुंबाबरोबरच राहिलेले आहेत. आणि मग मास मुव्हमेंट्स ही संघटना बरखास्त झाल्याच्यानंतर प्रकाश आंबेडकर साहेबांच्या भारिप बहुजन महासंघ या भारी भारिप बहुजन महासंघाच्या पक्षाच्या संदर्भामध्ये देखील त्यांनी मोठं कार्य केलेलं आहे. ठाणे जिल्हा असेल किंवा कोकण विभाग असेल त्यांचे ते प्रमुख होते. तेव्हा अशा विविध क्षेत्रामध्ये काम करत असणारे जवी पवार साहेब हे आंबेडकर घराण्याशी निष्ठा ठेवून आहेत आणि सातत्याने आंबेडकर आंबेडकर घराण्यावर त्यांचा पुन्हा प्रेम आणि त्या घराण्यावर त्यांची निष्ठा आहे. कारण की भैयासाहेब आंबेडकर हे विधान परिषदेमध्ये आमदार होते आणि त्या विधान परिषदेमधील भैयासाहेब आंबेडकरांची भाषणं हे त्यांनी प्रश प्रकाशित केलेले आहेत.
चैत्यभूमी बांधण्यासाठी, चैत्यभूमी निर्माण करण्यासाठी दादासाहेब गायकवाड यांच्याबरोबरच भैयासाहेब आंबेडकर यांचं देखील फार मोठं योगदान आहे चैत्यभूमी उभं करण्यासाठी. या सर्व भैयासाहेब आंबेडकरांच्या कार्याची माहिती जवी पवार साहेबांनी ही समाजाला त्यावेळेला दिलेली आहे. आणि विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानंतर तथाकथित रिपब्लिकन नेत्यांना अशी भीती वाटत होती की रिपब्लिकन पक्षाचं नेतृत्व माईसाहेब आंबेडकरांकडे जाईल किंवा हा संपूर्ण दलित समाजाचं नेतृत्व माईसाहेब आंबेडकर करतील. आणि म्हणून तथाकथित दलित नेत्यां तथाकथित त्यावेळच्या रिपब्लिकन पक्षां पक्षाच्या नेत्यांनी माईसाहेब आंबेडकर यांच्यावर कुभांड रचलं की माई आंबेड माईसाहेब आंबेडकरांनी घातपात केला आहे बाबासाहेबांच्या मृत्यूसाठी. तर त्यावेळेला माईसाहेबांना अनेक वर्ष विजनवासात राहावं लागलं. त्या माईसाहेबांना समाजामध्ये आणण्याचं काम राजा ढाले, जवी पवार यांनी केलं. त्याचबरोबर रामदास आठवले, भाई संगारे या मंडळींनी माईसाहेबांना आपल्या समाजामध्ये म्हणजे बौद्ध समाजामध्ये, दलित समाजामध्ये त्या त्यांना घेऊन आले. त्याच्यामध्ये योगदान आहे जवी पवार यांचं. कारण माईसाहेबांवर अन्याय झाला होता, माईसाहेबांना हकनाक त्यांना वाळीत टाकण्यात आलं होतं आणि त्यांच्याबद्दल राग निर्माण झाला होता, तो शमवण्याचं काम आणि माईसाहेबांनी बाबासाहेबांच्या उत्तर काय उत्तरार्धामध्ये खूप मदत केलेली आहे असं लोकांना त्यांनी ठासून समजावून सांगितलं. आणि माईसाहेबांनी बाबा माईसाहेबांनी बाबासाहेबांची खूप सेवा केली. अशा पद्धतीचं वातावरण आपल्या या नेत्यांनी, राजा ढाले असतील, जवी पवार असतील, रामदास आठवले असतील, भाई संगारे असतील, या मंडळींनी केले. त्यामुळे मग माईसाहेब या समाजामध्ये आल्या. तर असं योगदान जवी पवार साहेबांचं आहे. भारतीय बौद्ध महासभेचे ते त्या काळामध्ये आणि एक मार्गदर्शक म्हणून असंही त्यांच्याकडे पाहिलं जातं. तर मित्र मित्रांनो, ज्यावेळेला दलित पॅन्थरच्या दोन भाग झाले त्यावेळेला राजा ढाले यांनी मास मुव्हमेंट संघटना काढली. त्या मास मुव्हमेंट संघटना स्थापण्यासाठी जवी पवार यांचं देखील योगदान मोठं आहे. त्यावेळेला म्हणजे त्यांच्याबरोबर असणारे नाशिकचे करुणासागर पगारे असतील, नेहरूनगर कुर्ल्याचे दादासाहेब साळवे असतील किंवा सराबाई वेळुंजकर असतील किंवा किसन माने, अशोक जगताप अशी जी मंडळी होती त्या सगळ्या मंडळींना घेऊन मास मुव्हमेंट नावाची जी संघटना काढली. त्या मास मुव्हमेंटने देखील अनेक आंदोलन महाराष्ट्रामध्ये केलेले आहेत आणि उत्तर प्रदेश देखील मास मुव्हमेंटच्या संघटना ही पोचली होती आणि त्या ठिकाणी देखील मोठ्या मोठ्या सभा उत्तर प्रदेशमध्ये देखील मास मुव्हमेंट या संघटनेच्या झाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये जवी पवार साहेबांचं मोठं योगदान होतं. पुढे रिपब्लिकन पक्षाचं ऐक्यचं झालं, मोठं एक ऐक्य झालं होतं. त्यावेळेला असणाऱ्या वेगवेगळ्या नेत्यांनी आपापल्या संघटना बरखास्त केल्या. तसं भारतीय दलित पॅन्थर रामदास आठवलेंनी बरखास्त केली, तशीच राजा ढाले, जवी पवार साहेबांनी त्यांची मास मुव्हमेंट ही संघटना देखील बरखास्त केली आणि मग रिपब्लिकन पक्ष एकत्र झाला आणि कालांतराने तो एक रिपब्लिकन पक्ष फुटला आणि मग रामदास आठवले यांच्या हातामध्ये आयता रिपब्लिकन पक्ष मिळाला आणि आतापर्यंत रामदास आठवले रिपब्लिकन पक्षाचं काम करतात. आणि त्याच वेळेला भारतीय भारिप बहु बहुजन महासंघ हे प्रकाश मा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी काढला. त्या भारिप बहुजन महासंघाला जवी पवार साहेबांनी पाठिंबा दिला आणि राजा ढाले तर काही काळ काही काळ भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष होते. तेव्हा अशा पद्धतीने माननीय प्रकाश आंबेडकरांच्या तरुणपणामध्ये त्यांच्या उदया त्यांचं जे राजकीय कार्य उदयास येत होतं त्यावेळेला म्हणजे रिडलचं प्रकरण असेल आणि त्या सर्व त्यांच्या उदयामध्ये जवी पवार यांचा देखील मोठा वाटा आहे हे नाकारून चालणार नाही. तेव्हा अशा पद्धतीने आंबेडकर घराण्यावर निष्ठा असणारा एक नेता म्हणून जवी पवार यांच्याकडं पाहिलं जातं. जरी जवी पवार हे नायगावच्या बिडीडी चाळीमध्ये किंवा वरळीची दंगल असेल किंवा अनेक आंदोलनामध्ये भाग घेतला, पोलिसांचा त्यांनी भरपूर मार पण खाल्लेला आहे, अनेक वेळा ते जेलमध्ये बंद झालेले आहेत. आणि या सर्व आंदोलन करत असताना आंबेडकर घराण्यावर त्यांची निष्ठा राहिलेली आहे. आणि हे नुसतंच एक कार्यकर्ते म्हणजे लढवय्या कार्यकर्ता तर आहेतच किंवा एक संघटना त्यांनी मोठी निर्माण केलीच, परंतु ते एक लेखक आहेत, त्यांनी जवळजवळ सत्तावीस पुस्तकं लिहिलेली आहेत. आणि त्यांचा जो कविता संग्रह आहे नाकाबंदी हा जो कविता संग्रह आहे तो अत्यंत प्रकाशित अत्यंत प्रसिद्ध झालेला आहे. आणि दलित पॅंथरच्या संदर्भामध्ये फार मोठं लिखाण त्यांनी केलेलं आहे. दोन तीन प्रकारचे खंड त्यांनी लिहिलेले आहेत. दलित पॅंथरच्या स्थापना, दलित पॅंथरचा उगम, दलित पॅंथरची आंदोलनं आणि त्याचा अस्त वगैरे या सगळ्या गोष्टीवर त्यांनी मोठं भाष्य केलेलं आहे. त्यांनी एक पुस्तकं लिहिलेली आहेत. तेव्हा अशा प्रकारची सत्तावीस पुस्तकं लिहिलेली आहेत. अनेक भाषांमध्ये त्यांची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. तेव्हा ते जवी पवार साहेब हे थोर साहित्यिक देखील आहेत हे देखील आपल्याला मी या ठिकाणी सांगतो. तेव्हा अशा पद्धतीने जवी जवी पवार साहेबांचा आता वाढदिवस मोठ्या पद्धतीने मुंबईतील कार्यकर्ते करणार आहेत. तेव्हा आपण या माध्यमातून माझ्या Samyak Kranti YouTube channel Madhav Gaikwad यांच्या वतीने देखील जवी पवारांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. बंधू आणि भगिनींनो, आपल्याला या ठिकाणी सांगावंसे वाटते की ज्या वेळेला राजा ढाले यांनी मास मुवमेंट ही संघटना काढली त्यावेळेला जवी पवारांनी त्यांना साथ दिली आणि त्यावेळेला राजा ढालेंना साथ देणारा एकमेव नेता, मोठा नेता म्हणजे जवी पवार होते. आणि अनेक वर्ष ते त्यांनी ज राजा ढाले साहेबांना साथ दिलेले आहे. आणि ते जवी पवार साहेब ज्या वेळेला म्हणजे अनेक रिडलचं मोठं पंच्याऐंशी सालामध्ये जे रिडलचं मोठं प्रकरण महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं होतं आणि त्याच्यामुळे अनेक नेते प्रतिवाद करत होते आणि बाबासाहेबांच्या ग्रंथातील एकही शब्द मी कमी करू देणार नाही यासाठी जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामध्ये देखील हिरिरीने भाग घेणारे जय पवार आणि अत्यंत काटकोरपणे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने त्या उत्तर देणारे आणि त्यावेळेला लिखाण करणारे म्हणजे जवी पवार. तेव्हा या जवी पवार साहेबांना आपण हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि जवी पवारांच्या संदर्भामध्ये सांगायचं म्हणजे ते एक कवी आहेत, ते लेखक आहेत आणि अशा पद्धतीने सरकारी नोकरी, ते बँकेत कामाला होते आणि बँकेची नोकरी सांभाळून त्यांनी दलित पॅन्थरच्या चळवळीमध्ये भाग घेतला. अनेक ठिकाणी अनेक मोठ्या मोठ्या आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे, पोलिसांचा मार खाल्लेला आहे. किंवा अजून आता जे हर्षवर्धन पाटील जे आहेत पुणे जिल्ह्यामध्ये, त्या इंदापूर तालुक्यातील एक बावडा नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये असाच एक एक दलित समाजावर अन्याय अत्याचार झाला होता आणि त्यावेळेला पॅन्थरचे मुंबई पुणे शहरातले वेगवेगळ्या शहरातून जे पॅन्थरचे तरुण त्या गावामध्ये शिरले आणि त्यातल्या जातीवाद्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी अन्याय अत्याचार केला होता त्या जातीवाद्यांना त्या गावामध्ये जाऊन त्यांनी ठोकून काढलं त्या पॅन्थरच्या तरुणांनी. त्याच्यामध्ये आमच्या चंबूचे किसन माने होते, अशोक जगताप होते, असे भजमिक सोनवणे, असे अनेक तरुण त्यामध्ये सामील होते आणि त्याचा सगळा पुढाकार घेतला होता जवी पवार साहेबांनी. तेव्हा अशा अनेक आठवणी जवी पवार साहेबांच्या संदर्भात आहेत. तरी मी या ठिकाणी जवी पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर वारंवार येत असतो. तरी कृपया या व्हिडिओला आपण लाईक करा आणि माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.